शेतकरी बंधू नमस्कार, मी दिव्यकुमार. आज या ठिकाणी खरबूजच्या एक प्लॉटमध्ये आलो आहे. तर या प्लॉटबद्दलची आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. तर दादा नमस्ते, थोडं तुमचं आमच्या शेतकरी बंधूंना, ऐकणाऱ्या श्रोत्यांना तुमचा परिचय द्या, तुमचं नाव गाव थोडं सांगा.
नमस्ते. माझं नाव विलास यशवंत घाडगे, राहणार निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
ओके.
माझा खरबूजचा प्लॉट आहे. तो प्लॉट मी 11 नोव्हेंबर रोजी म्हणजे लावलेला आहे आणि आज रोजी 45 दिवस झालेले आहेत आणि खरबूजचा प्लॉट एकदम चांगला आणि व्यवस्थित आहे.
ओके,
सेटिंग वगैरे चांगला आहे, साईज वगैरे.
ही घेऊ आपण एक एक प्रश्न.
हां,
हा, तर दादांचा आज घडला साहेब एक साधारण 45 दिवसापर्यंत आता हा प्लॉट झाला आहे.
हा, 45.
तर हा प्लॉट लावल्या ज्या वेळेला तुम्ही त्यावेळेला काय परिस्थिती होती तुमच्या इथं, वातावरण कसं होतं?
वातावरण असं म्हणजे थंडीचंच होतं, थंडी थंडीच होती.
ओके, थंडीचं चांगलं जास्त वातावरण होतं. शेतकरी बंधूंनो, थंडी पीक, थंडीतील हे जर का पीक आपण म्हणलो तर या पिरियडमध्ये आपल्याला बेसिकली मधमाशीचा अडचण जास्त असते, मधमाशी बाहेर पडत नाही आहेत.
हो.
खरबूज करत असू दे आपण किंवा कलिंगड करत असू दे, यामध्ये बेसिक गोष्ट असते ती पॉलिनेटर्सची, जी की आपल्याला मधमाशीच आहे आणि ती कमी असते त्या पिरियडमध्ये हा प्लॉट आता साहेबांनी डेव्हलप केला आहे. तर या प्लॉटला थंडी होती ते सुद्धा पिरियड होता. मला एक सांगा, या प्लॉटला आपण क्रॉप कव्हर केलं होतं का?
नाही, क्रॉप कवर नाही, विदाऊट क्रॉप.
ओके ओके. तर थोडं मी साहेब तुमच्याकडे येईन. या ठिकाणी आपले सहकारी, आपले श्रीनाथ ॲग्रो निमसोडमधील मालकच ऑलरेडी या ठिकाणी त्यांचा वेळ मिळाला आहे आपल्या आज या व्हिडिओसाठी. तर सर तुमचं सुद्धा स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
थोडं तुमचा सुद्धा एकदा परिचय द्यावा.
माझं नाव धीरज जगन्नाथ घाडगे, श्रीनाथ ॲग्रो एजन्सी निमसोड मध्ये माझं दुकान आहे आणि हा प्लॉट आम्ही 45 दिवस झाला आता कन्सल्टिंग करतोय.
ओके, थोडं मला सर सांगा की या भागामध्ये आता थोडं खरबूजचं ते स्वतः सर ट्रेंड आता या भागात निर्माण करतायत. ऑलरेडी भाजीपाला पिकाकडं बघण्याचा ट्रेंड कसा आहे हा सुद्धा थोडं तुम्ही सांगा ह्या इथं.
आता आमच्या भागात खरबूज हे पीक जवळजवळ नव्हतंच, तर आता ह्या वर्षीपासून शेतकरी आता ह्याच्याकडे वळायला लागलेले आहेत.
हां, बरोबर.
तर याच्या आधी आमच्याकडे डबू मिरची सगळ्यात जास्त क्षेत्र ऊसाचं, द्राक्षाचं होतं, ते आता कमी होत चाललंय आणि सगळे आता कलिंगड ह्यात वळायला लागलेत. आता सध्या आता वळायला लागले.
कलिंगड खरबूजकडे आता वळत आहेत. ओके ओके ओके. त्यामुळं म्हणजे ह्या भागात अजून थोडं तसं क्रॉप कव्हरचे वगैरे हे ट्रेंड माहीत नाही आहेत किंवा?
हा, क्रॉप कव्हरचा ट्रेंड म्हणजे शेतकऱ्यांना क्रॉप कव्हर करायला काय अडचण नाही, पण शेतकऱ्यांना तो खर्च जास्त वाटतोय.
ओके,
ते अजून हातरायला माणसं किंवा म्हणा टेक्निक अजून इकडच्या लोकांना माहित नाही, डेव्हलप केली नाही.
बरोबर.
म्हणजे अजून थोडं आपण थोडं आता अर्लीमध्ये आपण ह्या गोष्टी अजून आता एक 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 घुसवायला प्रयत्न करतोय.
करतोय, करतोय. करतोय, हा.
इव्हन आता समजा हे पीक एक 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 सक्सेस करत गेलो की मग पुढच्या वेळेला दादांना आपण क्रॉप कव्हर म्हणलं तरी दादा क्रॉप कव्हर करतील, मंडप मारा म्हणलं तरी मंडप मारतील.
करू शकतो. मारू
मारायचं.
बरोबर. तर साहेब मला सांगा की एकंदरीत या प्लॉटला आपण borgave Technologyच्या माध्यमातून असतील तर कोणकोणते प्रोडक्ट वापरले आणि कोणत्या स्टेज वेळी वापरले होते?
आता सध्या बघा, आपण सुरुवातीपासून borgave Technology सगळे प्रोडक्ट याला आपण वापरलेले आहेत बऱ्यापैकी.
ओके, जसं की?
तर जसं की सुरुवातीला आपण याला आळवणी स्टार्टअप घेतलेला आहे, कारण थंडी होती, दुसरं काय रोपं म्हणजे चालच घेत नव्हते, त्यामुळे स्टार्टअपमुळे आम्हाला चांगली ग्रीप भेटली रोपांना.
ओके. हां हां. ओके.
त्यानंतर आम्ही काय केलं, स्टार्टअप नंतर आम्हाला फॉलेज जरा कमी वाटत होतं, त्यामध्ये आम्ही 7 रेजचा स्प्रे घेतला. 7 रेजचा स्प्रे घेतल्यामुळे एकतर शेंडा चांगला भेटला आम्हाला याच्यामध्ये, एकतर फुलकळी निघाली जी की थंडीमध्ये निघत नव्हती. अतिशय थंडीचं वातावरण, मधूनच ढगाळ वातावरण व्हायचं, त्यामुळे फुल ड्रॉपिंग वगैरे भरपूर होत होतं.
बरोबर. बरोबर.
त्यानंतर आम्ही सेटिंगसाठी बी वायटलचा स्प्रे टाकले मध्ये 2-3.
ओके.
बी वायटल आपलं बी वायटल टाकल्यामुळे आम्हाला सेटिंग एकदम असं एवढं भारी सेटिंग मिळालं का नाही की आता एका रोपाला म्हणलं तर 6-6 सुद्धा सेटिंग आहेत, पण ॲव्हरेज म्हणलं तरी 3 तरी सेटिंग आपल्याला वेलीला सापडतील, सापडतील सापडतील, काय नाही.
ओके. प्रत्येक वेळेला सापडत आहेत. ओके. काका, साहेबांनी सांगितलं किंवा आता जे व्हिडिओमध्ये बोललं हे खरे आहे ना गोष्ट?
नाही नाही, खरी खरी, 100%, 100%.
नाहीतर आम्ही जबरदस्ती काहीतरी एखादी गोष्ट बोलावलोय असं नाही.
नाही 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 नाही, 100% 100% खरं आहे ते.
नक्की तुम्ही स्टार्टअप 7 रेस वगैरे वापरले या प्लॉटला?
नक्की नक्की, हो, वापरलंय वापरलंय, 100%.
ओके. आता एकंदरीत निमसोड हा जर का भाग बघितला तर या भागामध्ये असणारं भाजीपाल्याचं क्षेत्र असेल किंवा ह्या भागामध्ये आता सर जे नवीन आता ट्रेंड चांगलं खरबूज टरबूजचं उतरवत आहेत, तर ह्या एकंदरीत विषयात बघता किंवा इथली परिस्थिती, इथली थंडी बघता इथं क्रॉप कव्हर न वापरता केलेलं खरबूज म्हणलं तर आजगडला द बेस्टला प्लॉट आहे. आपण या ठिकाणी झालेले सेटिंगसुद्धा आता बघून घेऊ. एक मिनिट थोडं द्या, एक मिनिट दाखवतो मी. या ठिकाणी आपण आता सेटिंग पण बघू शकतो, कशा पद्धतीने चांगलं प्रत्येक ठिकाणी एक साईजचे सर्व सेटिंग आपल्याला या ठिकाणी मिळाले आहेत. त्यामुळे काय होणार आहे, आपलं हार्वेस्टिंग जी आहे ती वन टाईम हार्वेस्टिंग किंवा फर्स्ट हार्वेस्टिंगमध्येच आपल्याला चांगल्या पद्धतीचा फर्स्ट ग्रेडचा माल मिळणार आहे. जे काय मल्टिपल पिकिंग वेळेला आपल्याला अडचण येतात तर त्या अडचणी या ठिकाणी दिसणार नाहीत. कशा पद्धतीनं आता बघू शकता प्रत्येक ठिकाणी नाही म्हणलं तर आता दादा किती सेटिंग तुम्ही अंदाज तुम्ही प्लॉटमध्ये सगळ्या ठिकाणी आता बघितलेत?
म्हणजे 4-6 पर्यंत सेटिंग आहेत आणि कमीत कमी 3, 3च्या वर सगळे सेटिंग आहेत.
बरोबर. ओके. 3च्या पुढं सेटिंग आहेत कमीत कमी.
हा, सेटिंग.
हा, 3च्या पुढे सगळे सेटिंग.
नक्कीच. मला थोडं दादा तुम्ही सांगा की आपण या प्लॉटला एकंदरीत आतापर्यंत खर्च किती केला आहे?
साधारणपणे खर्च सुरुवातीपासून बघा, रोपांचा खर्च जर सोडला तर साधारणपणे 40 ते 45 हजार आतापर्यंत 45 दिवसापर्यंत झालाय खर्च.
हां, ओके. थंडीच्या पिरियडमध्ये आपण या ॲडव्हर्स कंडिशनमध्ये या पद्धतीनं आता खर्च केलेला आहे.
हा, थंडीच्या पिरियडमध्ये. हा, मध्ये आणलाय प्लॉट. हा, 45 हजारापर्यंत झाला.
ओके, एकंदरीत आता 45 आणि इथून पुढं माझ्या मते एक आपला एक 5-1 हजार की लई लई तर झालं तर 10,000पर्यंत आपण जाणार आहोत.
हा, एक 10 हजारापर्यंत जाऊ शकतो. हा, 10 हजारापर्यंत जाऊ शकतो.
त्यामध्ये आपलं हार्वेस्टिंग होऊन जाईल.
हा, हार्वेस्ट
साधारणपणे आपण प्रत्येक विलीला 4 जरी फळ धरलो तरी सुद्धा आपण एक 2.5 किलोच्या प्लस प्रत्येक विलीकडून ॲव्हरेज कव्हर करून जातोय.
धरलो. हो, मिळू शकतो.
त्यामुळे चांगल्या पद्धतीने ॲव्हरेज मिळेल. आणि आत्ताचा रेट बघता तर खूपच चांगली परिस्थिती आहे. एकच मिनिट, थोडंसं फक्त धन्यवाद घेतो सगळ्यांचं. तर थोडं साहेब, तुम्ही पण या ठिकाणी चांगलं शेतकरी बंधूंना गायडन्स करत आहातच, त्याचंच आज घडलं हे फलित एवढ्या चांगल्या पद्धतीचे सेटिंग थंडीच्या परिस्थितीमधले आज घडलं आपल्याला बघायला मिळत आहेत, जे की इथं आता आजूबाजूला कुठेच अशी परिस्थिती प्लॉट नसतीलच बनलेले.
नाहीत नाही.
ओके, तर प्रथमतः साहेबांनी सांगितलं म्हणून त्यांचं धन्यवाद, आणि त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही ऍक्च्युली तर राबलात, त्याचाही फरक दिसतोय, म्हणून तुमचे सुद्धा धन्यवाद. तर धन्यवाद शेतकरी बंधूंनो.